महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अंगणवाडी ताई वर्ष 2025-26 बारावी पास अंगणवाडी सेविकांसाठी खास अपडेट. जूनपासून अंगणवाडी सेविकांसाठी मिळणार मोठी खबर. 3 ते 6 वर्ष वयोगटातील मुलांसाठीही खास अपडेट. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. अंगणवाडीमध्ये आधारशिला बालवाटिका. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या पार्श्वभूमीवर इयत्ता पहिलीपासून CBSE pattern तयार करण्यात आला असून त्याच धर्तीवर आता अंगणवाडीतील 3 ते 6 वयोगटातील बालकांसाठी आधारशिला बालवाटिका अभ्यासक्रम तयार केला आहे. नवीन शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून हा अभ्यासक्रम राज्यातील अंगणवाड्यामध्ये राबविण्यात येणार असल्याची माहिती राज्याचे प्रधान सचिव रणजित सिंह यांनी दिली. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागामार्फत स्थापन करण्यात आलेल्या राज्यस्तरीय सुकाणू समितीने राज्य अभ्यासक्रम आराखडा पायाभूत शिक्षण अभ्यासक्रम 2024 तसेच शालेय शिक्षण राज्य अभ्यासक्रम आराखडा 2024 यांना मान्यता दिली. यामुळे पूर्व प्राथमिक शिक्षण आता शासनाच्या नियंत्रणात येईल. त्यामुळे काय शिकावे, कुणी शिकवावे आणि कसे शिकावे याच्या दिशा स्पष्ट होणार आहेत. राष्ट्रीय शिक्षण धोरणानुसार 12वी उत्तीर्ण अंगणवाडी सेविकासाठी 6 महिन्याचे प्रशिक्षण प्रमाणपत्र तर 12वी पूर्व पात्रतेच्या सेविकासाठी 1 वर्षाचा पदवी कार्यक्रम राज्य परिषदेच्या माध्यमातून राबविण्यात येणार आहे. अभ्यासक्रमाचे 3 टप्पे. आधारशिला बालवाटिका अभ्यासक्रम अंगणवाडीमधील 3 ते 6 वयोगटातील बालकांसाठी असून त्यांचे 3 टप्पे आहेत. त्यात आधारशिला बालवाटिका 1, आधारशिला बालवाटिका 2, बालवाटिका तसेच 3 असतील. अभ्यासक्रमासाठी आवश्यक मार्गदर्शक पुस्तिका, प्रशिक्षण साहित्य आणि पूरक साहित्य अंगणवाडी सेविका व प्रवेशिका प्रशिक्षणादरम्यान प्रदान करण्यात येणार आहे. सुरुवातीला निवडक अंगणवाड्यामध्ये हा अभ्यासक्रम राबविण्यात येणार आहे. धन्यवाद.